नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत A S education channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणाचा नव्याने म्हणजेच नवीन बदलानुसार काही कन्सेप्ट हे नवीन आलेले आहेत, त्याच्यानुसार पहिल्यापासून अगदी बेसिक पासून अभ्यास करणार आहोत. त्यामुळे ही मराठी व्याकरणाची नवीन सिरीज आपण चालू करत आहोत. याआधी आपण मराठी व्याकरणाचे तब्बल चौऱ्याऐंशीच्या वर व्हिडिओ A S education Maharashtra या युट्यूब चॅनलला ऑलरेडी टाकलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी पाहिले नसतील त्यांनी नक्की पहा. जे विद्यार्थी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण की यापुढे जे तुम्हाला पडणारे नवीन व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकन नक्की प्रेस करा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, परीक्षाभिमुख व्हिडिओ आहे आणि आपल्या चॅनलवर सर्वच्या सर्व व्हिडिओ हे परीक्षाभिमुख, त्याच्यामध्ये मराठी व्याकरण आहे, इतिहास आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, जगाचा भूगोल आहे, राज्यघटना आहे, पंचायत राजव्यवस्था आहे, इतिहास आहे, असे अनेक व्हिडिओ आपण आपल्या A S education YouTube चॅनलला अगदी मोफत विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले, जेणेकरून स्पर्धा परीक्षांमध्ये येणारी जी अडचण आहे अभ्यासाची विद्यार्थ्यांची ती दूर व्हावी, हा त्यामागचा दृष्टिकोन आहे. तर फार वेळ न घालवता आपण आज आपल्या पहिल्या मराठीच्या नवीन बदलानुसारचा जो पहिला मराठीचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात की त्यानंतर साधारणतः पाच दिवसाच्या आत A S education Maharashtra या टेलिग्राम चॅनलला प्रत्येक टॉपिक वाईज टेस्टही टाकणार आहोत आणि त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्ही ती टॉपिक वाईज टेस्ट आत्मविश्वासाने सोडवू शकणार नाही. आणि जर video with topic wise test तुम्ही सोडवल्यात तर त्याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या आगामी पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवा एक्झाम्स असतील यांना शंभर टक्के होणार आहे. पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवण्यासाठी हे व्हिडिओ उपयोगी पडणार आहेत याची मला खात्री आहे. तर सुरू करूया आजचा मराठी व्याकरणाचा नवीन बदलानुसार असणारा पहिला व्हिडिओ bhashvichar. तर bhashvichar याच्यामध्ये बघा, मुळात भाषा म्हणजे काय, तर आपण विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. ही मराठी व्याकरणाच्या पुस्तकांमध्ये अनेक पुस्तकांमध्ये दिलेली व्याख्या असते भाषा या शब्दाची. तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन, त्याचबरोबर एकमेकांशी संवाद साधण्याचे साधन ही भाषा असते. आणि भाषा भाषेशिवाय आपण एकमेकांशी संवाद साधू शकत नाही. जर संवाद साधलाच नसता तर एकमेकांचे विचार समजले नसते, त्यामुळे एकमेकांचे विचार व्यक्त करण्यासाठी भाषा गरजेची असते.
तर भाषा या शब्दातील मूळ शब्द भाषा आहे आणि तो संस्कृत भाषेतील आहे. तर अनेक वेळेला भाषा या शब्दातील मूळ शब्द काय हा विचारतात, तर मूळ शब्द आहे भाष आणि तो संस्कृत भाषेतला आहे हे लक्षात ठेवायचं आहे. फळ्यावर मी अगदी शॉर्टकट तुम्हाला, जेणेकरून अनेक विद्यार्थ्यांना नोट्स कशा काढाव्यात हे कळत नाही आणि त्याच्यासाठी नोट्स प्रिपरेशन करता यावं याच्यासाठी मी फळ्यावर अगदी शॉर्टकट मध्ये नोट्स लिहिलेले असतात. ज्यावेळेला माझं लेक्चर होईल त्यावेळेला तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा मी ह्या संपूर्ण फळ्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला माझं लेक्चर झालं की म्हणजे व्हिडिओच्या शेवटी याचा स्क्रीनशॉट दिलेला असेल त्याच्यावरून तुम्ही नोट्स प्रिपेअर करू शकता. शॉर्ट नोट्स कशा काढायच्या याचा तुम्हाला पक्का अंदाज येऊ शकतो. तर आपण भाषा विचार बघतोय. तर भाषा या शब्दातील मूळ शब्द आहे भाषा आणि तो संस्कृत भाषेतला आहे हे लक्षात ठेवायचं. अनेक वेळेला आपल्याला पोलीस सारख्या एक्झामला भाषा या शब्दातील मूळ धातू काय, मूळ धातू म्हटलं तरी सुद्धा भाषा येणार आहे. अनेक वेळेला ऑप्शनला भाष्य असं पण असतं. कसं असतं? भाष्य. तर ह्याचा उच्चार एक सिमिलॅरिटी असते किंवा सारखेपण आहे उच्चारामध्ये, मात्र ते नाही आहे, भाष असा आहे शब्द, तो तो एक लक्षात ठेवायचा. शिवाय भाषा संपादन करण्याचे सामर्थ्य म्हणजेच भाषिक क्षमता. जर आपल्याकडे भाषेचा विकास योग्य असेल तर आपली भाषिक क्षमता वाढते, म्हणजेच भाषा संपादन करण्याचे सामर्थ्य. भाषा संपादन करण्याचे सामर्थ्य याचा अर्थ बघा, विकसित भारत आहे आणि त्याच्यामध्ये आपला स्वतःचा विकास जर आपल्याला साधायचा असेल तर मराठी भाषेबरोबरच हिंदी आणि इंग्रजी या भाषा आल्या पाहिजेत आपल्याला. कारण आपल्या सांघिक व्यवहाराच्या मराठी सॉरी सांघिक व्यवहाराच्या हिंदी आणि इंग्रजी या भाषा आहेत. मग आपण कोणतीही भाषा कोणतीही भाषा जर आपल्याला संपादन करायची आहे म्हणजे शिकायची आहे, तर बोलणे वाचणे हे जर शिकायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे भाषिक क्षमता असली पाहिजे. आणि भाषिक क्षमता म्हणजे काय असं जर आपल्याला परीक्षेला विचारलेलं असेल तर भाषा संपादन करण्याची जे सामर्थ्य किंवा जे आपल्याकडे शक्ती असते भाषा संपादन करण्याची त्याला भाषिक क्षमता असं म्हणतात. भाषेची वैशिष्ट्ये नक्की काय असतात हे आपण बघूया. भाषा ठराविक कालावधीनंतर बदलते. जसं आता मराठी या भाषेचं जरी आपण बघितलं तर प्रांतानुसार मराठी भाषा वेगवेगळी दिसते. जसं कोकणामध्ये पण मराठी बोलतात, ते बोलण्याचं टोनिंग वेगळं असतं. तसंच पश्चिम महाराष्ट्र म्हणजे म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जी मराठी भाषा बोलली जाते ती वेगळी असते. शिवाय विदर्भामध्ये मराठी भाषा वेगळी बोलली जाते. म्हणजे भाषा एकच आहे मराठी, मात्र तिचं स्वरूप हे आपल्याला वेगवेगळं दिसून येतं. आणि म्हणूनच भाषा ही प्रदेशानुसार बदलते आणि ठराविक कालावधीनंतर ठराविक कालावधीनंतर याचा अर्थ जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मराठी वापरलं जायचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे मराठी बोललं जायचं तेच मराठी आत्ताच्या काळामध्ये बोललं जात नाही. त्याच्यामध्ये भरपूर सुधारणा दिसून येते आणि म्हणूनच ठराविक कालावधीनंतर भाषा बदलते. मी त्याच्यासाठी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून मराठीचं सांगितलेलं आहे. आणि प्रदेशानुसार बदलते. भाषा हे आत्माविष्काराचे साधन आहे असंही म्हणतात. आत्माविष्कार म्हणजे काय, तर ज्या वेळेला आपण एखादे आपले विचार जर दुसऱ्यांपर्यंत प्रभावीपणे मांडायचे असतील तर आपण आपले विचार व्यक्त करण्यासाठी जी भाषा घेतो ती म्हणजे मग मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, एनी अदर लँग्वेज, कुठलीही लँग्वेज असेल तर आपण काय करत असतो, त्यामध्ये आपले विचार व्यक्त करत असतो. आपल्याला काय वाटतंय हे प्रभावीपणे व्यक्त करतो दुसऱ्यांसमोर आणि ते केवळ आणि केवळ भाषेमध्ये. आणि म्हणूनच भाषे भाषा हे आत्माविष्काराचे साधन आहे असं म्हणतात. त्यामुळे भाषेची महत्वाची तीन वैशिष्ट्ये लक्षात ठेवायची आहेत. ती म्हणजे एक तर भाषा विशिष्ट कालावधीनंतर, ठराविक कालावधीनंतर बदलत असते, प्रदेशान्वये भाषेमध्ये बदल झालेले दिसतात. शिवाय भाषा ही आत्माविष्काराचे साधन आहे. आता ही वैशिष्ट्ये आपल्याला का लक्षात ठेवायची आहेत, तर अनेक परीक्षांना आपल्याला योग्य अयोग्य विधानासाठी हे विधान विचारलेले असतात. विशेषतः हल्ली तर पोलीस एक्झामला सुद्धा या पद्धतीचे योग्य अयोग्य विधानांवर अनेक प्रश्न आलेले दिसतात आणि त्याच्यामुळे ही भाषेची वैशिष्ट्य लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. आलं लक्षात? तर आता ही जी भाषा आहे ही भाषा कौशल्याने, विशिष्ट कौशल्याने विका विकसित होत असते. म्हणजे भाषिक क्षमता आपल्यामध्ये आताच आपण बघितलं की भाषा संपादन करण्याचे सामर्थ्य म्हणजे भाषिक क्षमता. आणि ही भाषिक क्षमता म्हणजे बऱ्याच जणांना मराठी येतं पण तेवढ्या फ्लुएंटली आपल्याला हिंदी बोलायला येत नाही आणि तेवढ्या फ्लुएंटली आपल्याला इंग्लिशही बोलायला येत नाही. म्हणजे अनेक जणांना इंग्रजी भाषा समजते, समोरचं काय बोलतंय हे कळतंय, परंतु बोलायला येत नाही. मग हे बोलायला येत नाही कारण आपल्याकडे इंग्रजी बोलण्याची भाषिक क्षमता विकसित झालेली नसते. मग ही भाषिक क्षमता, मग ती मराठी असू दे, हिंदी असू दे किंवा इंग्रजी असू दे किंवा आणखी कोणतीही भाषा असू दे, त्याची भाषिक क्षमता जर आपल्याकडे विकसित व्हायची असेल व्यक्तीमध्ये स्वतःमध्ये, तर त्याच्यासाठी काही भाषेची कौशल्य आहेत जी तुम्ही आत्मसात केली पाहिजेत. मग ही भाषेची कौशल्य किती असंही आपल्याला विचारलं जातं. तर भाषेचे एकूण पाच कौशल्य आहेत आणि त्याच्यामध्ये पहिलं येतं ते श्रवण. श्रवण याचा अर्थ ऐकणे. आधी पाचही भाषेची कौशल्य कोणती आहेत ते बघूया. जसं भाषेचे कौशल्य किती येतात, पाच. तर त्याच्यापैकी श्रवण, संभाषण, भाषण, वाचन आणि लेखन ही पाच भाषेची कौशल्य आहेत. आणि त्यापैकी श्रवण हे पायाभूत कौशल्य आहे. कारण व्यक्तीने जर ऐकलं, बघा लहान लहान प्रत्येक जण हा लहान असतो, कधी एकदम डायरेक्ट दहा वर्षाचा किंवा पन्नास वर्षाचा माणूस होत नाही. म्हणजे व्यक्तीचं वय हे तो जन्मतो तेव्हापासून, म्हणजे अगदी शून्य पासून मग पुढे गणलं जातं. तर व्यक्ती अगदी लहानपणापासून, म्हणजे लहान बाळ जे सात महिन्याचं असेल ते डायरेक्ट लिहायला नाही शिकत, ते त्यांच्या कुटुंबामधले जे आई वडील असतात त्यांच्याकडून ऐकतं आणि नंतर हळूहळू उच्चार करायला शिकतं. म्हणजे आई शिकवत असते विशिष्ट एखादा शब्द त्याला म्हणायला, किंवा कुटुंबातले इतर नातेवाईक शिकवत असतात त्याला काय म्हणायचं आहे कोणाला, किंवा आई म्हण किंवा बाबा म्हण, हे कुटुंबातले व्यक्ती शिकवत असतात. त्यावेळेला ते छोटं बाळ ऐकत असतं आणि त्याची ऐकण्याची क्षमता जेवढी प्रभावी असते तेवढं ते पटकन शिकतं बोलायला. आणि म्हणून श्रवण म्हणजे ऐकणे हे पायाभूत कौशल्य बोललं जातं, कारण व्यक्ती एकदमच डायरेक्टली लिहायला शिकत नाही, तर पहिल्यांदा ऐकणं गरजेचं असतं आणि त्यानंतर लिहायला शिकतं. आणि म्हणून श्रवण म्हणजेच ऐकणे, श्रवण हा शुद्ध मराठी शब्द झाला तर श्रवण म्हणजे ऐकणे हे पायाभूत कौशल्य मानलं जातं. अनेक वेळेला परीक्षेला आपल्याला विचारतात की भाषिक कौशल्यांपैकी पायाभूत कौशल्य कोणतं, तर श्रवण हे पायाभूत कौशल्य आहे. त्याच्यानंतर दुसरं कौशल्य येतं ते संभाषण. संभाषण म्हणजे ज्या वेळेला दोन किंवा अधिक व्यक्ती एकमेकांशी संवाद साधत असतात त्याला संभाषण असं म्हणतात. संभाषण आणि भाषण याच्यामध्ये फरक आहे. तिसरं कौशल्य आहे ते भाषण. म्हणजे काय, संभाषण आणि भाषण याच्यामध्ये फरक काय आहे, तर एखादी व्यक्ती जर दोन किंवा अनेक व्यक्ती आपापसामध्ये संवाद साधत असतील तर त्याला संभाषण असं म्हणतात. मात्र एकच व्यक्ती जर अनेकांना संबोधून काहीतरी बोलत असेल, अनेकांशी बोलत असेल एखादी व्यक्ती, जसं आता मी तुमचं मराठीचं लेक्चर घेते आणि मी जे जेवढे जण हे लेक्चर पाहतायत त्या सर्वांशी मी आता एकटी बोलते, म्हणजे तुम्ही सगळेजण ऐकताय, याला भाषण असं म्हणतात. म्हणजे एक व्यक्ती बोलत असते आणि अनेक जण ऐकत असतात, यालाच भाषण असं म्हणतात. आणि संभाषणचं काय लक्षात ठेवायचं की दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्र येऊन जे बोलत असतात त्यांचा जो संवाद असतो त्याला संभाषण असं म्हणतात. त्यानंतर चौथं कौशल्य आहे वाचन. तुमचं वाचनही तितकं प्रभावी असलं पाहिजे. म्हणजे बघा, ज्या वेळेला प्री प्रायमरीमध्ये छोटी मुलं असतात त्यावेळेला त्यांना डायरेक्टली लिहायला नाही शिकवत, अनेक चित्रांद्वारे किंवा अनेक गोष्टींद्वारे ज्याच्याने अननस किंवा आगगाडी अशा टाईपची चित्र दाखवून अ आ ई त्या विद्यार्थ्यांना समजून सांगितलं जातं, छोट्या मुलांना जी बालवाडीमध्ये किंवा प्री प्रायमरीमध्ये असतात. म्हणजेच ती काय शिकत असतात, इनडायरेक्टली वाचन शिकत असतात. आणि शेवटचं जे कौशल्य आहे ते लेखन. वाचन हे जे कौशल्य आहे यालाच ज्ञान भंडाराची गुरुकिल्ली असं म्हणतात. कारण ही म्हणच आहे बघा, वाचाल तर वाचाल.
वाचाल तर वाचाल म्हणजे काय, तुम्ही जेवढं वाचाल तेवढे तुमचे विचार अधिक प्रबल प्रगल्भ होतील आणि विचार प्रगल्भ ज्यावेळेला होतील त्यावेळेला योग्य काय आणि अयोग्य काय, बाहेर काय चाललंय, आपण काय विचार करतो याची एक वेगळी क्षमता तुमच्यामध्ये वाढते. चांगल्या वाईट गोष्टींचा विचार करायला तुम्ही शिकता आणि म्हणूनच वाचन हे अधिक महत्वाचं असतं आणि म्हणूनच वाचन या भाषा कौशल्याला ज्ञानभंडाराची गुरुकिल्ली असं म्हणतात. तर शेवटचं कौशल्य आहे ते लेखन. म्हणजे नुसतं आता मी किती वेळ काही सांगितलं, म्हणजे मी तुम्हाला मगाशीच सांगताना सांगितलं की मी लेक्चरचा जो शेवट व्हिडिओच्या शेवटी आहे तो या फळ्याचा स्क्रीनशॉट टाकणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना शॉर्ट नोट्स उपलब्ध होतील. तर तुम्ही मी आता कितीही बोललं आणि ते जर लिहून नाही ठेवलं तर चार दिवसांनी तुम्ही विसरून जाल. म्हणजेच काय, एखादी गोष्ट बोललेली गोष्ट ही दीर्घकाळ स्मरणात जर राहायची असेल तर ती लिहून ठेवायची गरज असते आणि म्हणूनच लेखन हे शिखर कौशल्य म्हटलं जातं. त्यामुळं भाषेची कौशल्य ही पाच लक्षात ठेवायचे आहेत: श्रवण, संभाषण, भाषण, वाचन आणि लेखन. परीक्षेला विचारतात पायाभूत कौशल्य कोणतं, तर श्रवण. ज्ञानभंडाराची गुरुकिल्ली असे कोणत्या भाषा कौशल्यास म्हणतात, तर वाचन. आणि भाषा कौशल्यांपैकी शिखर कौशल्य कोणते, तर लेखन, हे लक्षात ठेवायचं आहे. आता ही जी भाषा कौशल्य आहेत त्या भाषा कौशल्यांचे कौशल्यांमधले काही गोष्टींचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं आता जर आपण इथं बघितलं तर श्रवण पहिलं कौशल्य आहे श्रवण. तर श्रवणामध्ये पण दोष असतात, तर ते श्रवण दोष कोणते असंही अनेक वेळेला परीक्षेला विचारलं जातं. तर श्रवण दोष दोष एकूण तीन आहेत. तर त्यापैकी पहिलं आहे अश्रवण, हा श्रवण दोष. अश्रवण म्हणजे काय, की लक्ष न देता ऐकणे. लक्ष न देता म्हणजे अनेक वेळेला टीचर्स तुम्हाला शिकवत असतात किंवा शिक्षक तुम्हाला शिकवत असतात आणि त्याच्यामध्ये तुमचं लक्ष न दे लक्ष नसतं, इतर अनेक डिस्ट्रॅक्ट होण्यासारख्या गोष्टी असतात तिकडे तुमचं लक्ष असतं. म्हणजे तुम्ही त्या शिक्षकांकडे लक्ष न देता ऐकत असता आणि त्याच्यामुळे चुकीच्या गोष्टी तुम्ही अनेक वेळेला म्हणजे जे सांगितलेलं आहे त्याच्याऐवजी चुकीचंच काहीतरी ऐकलेलं असतं, त्याला अश्रवण असं म्हणतात. दुसरं श्रवण दोष आहे तो अपश्रवण, म्हणजे चुकीचे ऐकणे. ज्यावेळेला तुम्ही लक्ष देऊन ऐकत नाही त्यावेळेला सांगितलेल्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी ऐकलं जातं, यालाच अपश्रवण म्हणतात, म्हणजेच काय, चुकीचे ऐकणे. अर्धश्रवण म्हणजे काय, अर्धवट ऐकणे. एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगत असते आणि घाई गडबडीमध्ये आपण त्याचं अर्धच काहीतरी ऐकून पुढे जातो आणि याच्यामुळे हे जे श्रवण दोष आहेत या श्रवण दोषांमुळे आपले बाकीची जी भाषा कौशल्य आहेत यांच्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही लक्ष न देता ऐकलं तर तुम्ही चुकीचं ऐकू शकता आणि एखाद्याला चुकीचा मेसेज देऊन अर्धवट ऐकण्यामुळे एकमेकांच्या मध्ये भांडणं होऊ शकतात, गैरसमज होऊ शकतात आणि त्यामुळे हे श्रवण दोष टाळणं हे गरजेचं असतं. आलं लक्षात? त्याच्यानंतर वाचनाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. तर ते वाचनाचे प्रकार आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर वाचनाचे तीन प्रकार आहेत, मूक वाचन, प्रकट वाचन आणि गतिवाचन. मूक वाचन म्हणजे शांतपणे वाचणे, एकट्याने शांतपणे वाचणे. जसं अनेक विद्यार्थी लायब्ररी जॉईन करतात, एक्स्ट्रा स्टडीसाठी स्टडी सेंटर्स जॉईन करतात, तर तिथं जर मोठ्याने वाचलं तर आपल्याला घरी हाकलून देतील. त्याच्यामुळे मूक वाचन म्हणजे शांतपणे ऐकणे. मूक वाचनाचे फायदे हे होतात की स्वतः मनन आणि चिंतन व्यक्ती करतं आणि स्वतःचा अभ्यास स्वयं अध्ययनाकडे जास्त व्यक्ती वाढतात. स्वयं अध्ययन अगदी शुद्ध झालं तर स्वतःचा स्वतः अभ्यास अतिशय चांगला होतो विद्यार्थ्यांचा, आणि म्हणून मूक वाचन हे गरजेचं असतं, ज्याच्याने आपण जे काही वाचले त्याचं मनन म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी उपयोग होतो. दुसरं आहे प्रकट वाचन, म्हणजे लेखकाचे विचार, भावना योग्य विरामचिन्हांसह, योग्य चढ उतारांसह श्रोत्यांपर्यंत पोहोचणं पोहोचवणे याला प्रकट वाचन असं म्हणतात. म्हणजे एखादी व्यक्ती वाचत असते आणि इतर व्यक्ती काय करत असतात, ऐकत असतात. कथा कथाकार जे असतात ते या पद्धतीचे असतात. एखाद्या व्यक्तीची कथा घेतात आणि ती कथा इतक्या प्रभावीपणे तुमच्या पुढे मांडतात की आपल्याला तो कथेच्या मध्ये जे काही लिहिलेलं असेल ते आपल्या समोर घडतंय असं वाटत असतं. उदाहरणार्थ दया पवारांची अनेक पुस्तकं आहेत, बोलूत वगैरे, त्यांच्यामध्ये जे दया पवारांनी लिहिलेलं आहे ते जर समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीने अशा टाईपने वाचून दाखवलं समोर चढ उतारांसह, त्या चढ उतारांसह किंवा योग्य विराम चिन्हांसह, तर जे काही लेखकांनी लिहिलेलं आहे ते अगदी आपल्या हृदयापर्यंत पोहोचण्यास मदत होते आणि म्हणून प्रकट वाचन हे गरजेचं असतं. तर प्रकट वाचन म्हणजे काय लक्षात ठेवायचं, तर एक व्यक्ती वाचत असते आणि अनेक व्यक्ती त्याचं ऐकत असतात. याचं उदाहरण म्हणजे कथाकथन हे उदाहरण कशाचं आहे, प्रकट वाचनाचं आहे. आणि प्रकट वाचनामुळे फायदे काय होतात, तर प्रकट वाचनामुळे जे लेखकांनी लिहिलेलं आहे ते अतिशय योग्यरित्या म्हणजे लेखकाचे विचार, लेखकाच्या भावना या श्रोत्यांपर्यंत, श्रोते म्हणजे ऐकणारे, ऐकणाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते, ते प्रकट वाचनामुळे होते. त्याच्यानंतर गतिवाचन, योग्य गतीने वाचन करणे यालाच गतिवाचन असं म्हणतात. तर वाचनाचे प्रकार काय लक्षात ठेवायचे, मूक वाचन, प्रकट वाचन आणि गतिवाचन. तर लेखनाचे सुद्धा प्रकार आहेत. याच्यामध्ये आपल्याला अनेक वेळेला विशिष्ट उदाहरण हे कोणत्या लेखन प्रकाराचे आहे, विशिष्ट उदाहरण हे कोणत्या वाचन प्रकाराचे आहे. जसं कथाकार कथा सांगत होता, हे उदाहरण कोणत्या वाचन प्रकाराचे आहे तर ते प्रकट वाचनाचे आहे. तुम्ही लायब्ररीमध्ये किंवा स्टडी सेंटरमध्ये अभ्यास करता, हे उदाहरण मूकवाचनाचे आहे, कारण तिथे शांतपणे वाचावं लागतं. तर लेखन प्रकार बघा, लेखन प्रकारामध्ये श्रुतलेखन, अनुलेखन आणि गतिलेखन हे तीन प्रकार पडतात. तर श्रुतलेखन आणि अनुलेखन याचा अनेक वेळेला बऱ्याच जणांना अर्थ कळत नाही. एखाद्याने सांगणे आणि इतरांनी लिहिणे यालाच श्रुतलेखन असे म्हणतात. म्हणजे जे व्यक्ती बोललेल्या शब्दांना जसंच्या तसं लिहिता, म्हणजे जसं अनेक वेळेला माझे ऑफलाईन लेक्चर्स असतात, मग या ऑफलाईन लेक्चर्सला मी ज्या वेळेला लेक्चर्स घेत असते त्यावेळेला जे काही शिकवत असते ते विद्यार्थ्यांना तसंच लिहून देत असते आणि लिहित असताना मी सांगत असते आणि समोरचे विद्यार्थी मी जे सांगेल ते जसंच्या तसं लिहित असतात. तर हे जे उदाहरण आहे हे श्रुतलेखनाचं आहे, म्हणजे एखाद्याने सांगणे आणि इतरांनी जसंच्या तसं लिहिणे. पुढचं आहे अनुलेखन, जे आहे ते जसेच्या तसे लिहिणे, त्याला अनुलेखन असं म्हणतात. म्हणजे एखादी घटना असेल, कामाची नोंद असेल, प्रतिलिपी तयार करणे असेल, तर ही सगळी उदाहरणं ही अनुलेखनाची आहेत. म्हणजे एखादी घटना पूर्वी लक्षात घ्या, बखर म्हणजे याच्यामध्ये आपल्याला विचारतात बखर हे उदाहरण कशाचे आहे, तर बखर हे अनुलेखनाचे उदाहरण आहे. कारण बखरकार काय करायचे, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांच्या काळामध्ये जे काही प्रसंग व्हायचे ते बखरकार जसेच्या तसे लिहून ठेवायचे. आणि म्हणून आता आपल्याला माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळामध्ये नक्की काय घडलेलं होतं, त्यांची शौर्य शौर्यगाथा कशी आहे हे आता आपल्याला माहित पडतीये, कारण ती बखरकारांनी तशी लिहून ठेवलेली आहे. आणि म्हणजे त्यावेळेला जे घडलेले प्रसंग आहेत ते बखरकारांनी जसेच तसे लिहून ठेवलेले आहेत, त्यालाच अनुलेखन असं म्हणतात. तर बखरी हे अनुलेखनाचं उत्कृष्ट उदाहरण आहे, हे लक्षात ठेवा. तर गतिलेखन म्हणजे विशिष्ट वेगाने आणि थोडक्यात लिहिणे. म्हणजे बघा जे विशिष्ट शॉर्ट हँड वगैरे लिहिणारे असतात, मग त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती खूप पटापटा सांगत असतो आणि ते विशिष्ट शॉर्टकट मी लिहायचं असतं, त्याला गतिलेखन असं म्हणतात. शिवाय तुम्हाला अ संदर्भासहित स्पष्टीकरण असतं, त्याच्यामध्ये खूप मोठा विचार कमी भाषेमध्ये मांडायचा असतो. किंवा सारांश लेखन असतं तर खूप मोठा पॅराग्राफ दिलेला असतो आणि तो कमी शब्दामध्ये तुम्हाला एक तृतीयांश सारांश करायचा असतो. आणि हे जे असतं त्याला गतिलेखन असं म्हणतात. म्हणजे खूप मोठे विचार कमी शब्द शब्दामध्ये पटकन मांडणे यालाच गतिलेखन असं म्हणतात. तर लेखनाचे प्रकार काय लक्षात ठेवायचे, श्रुतलेखन, अनुलेखन आणि गतिलेखन. आता बघा ही जी भाषा आहेत, आपण भाषा कौशल्य पाहिली, भाषा कौशल्यांमधले जे प्रकार आहेत त्याचे अर्थ समजून घेतले.
आणि आता आहे भाषेचे प्रकार. तर भाषेचे प्रकार आहेत दोन. तर त्याच्यामध्ये स्वाभाविक व नैसर्गिक हा एक पहिला प्रकार आहे, दुसरा म्हणजे कृत्रिम आणि सांकेतिक हा दुसरा प्रकार आहे. ज्या भाषा प्रकाराचं स्पष्टीकरण किंवा पडताळा करता येत नाही त्याला कृत्रिम किंवा सांकेतिक असं म्हटलं जातं. शिवाय नैसर्गिक तयार होणारी भाषा असंही म्हटलं जातं. आता ह्याला असं नैसर्गिक तयार होणारी भाषा वगैरे असं का म्हणतात? म्हणजे जसं एखादा आपण एखाद्या रस्त्यातून चाललेलो असू आणि एखादा कुत्रा जर भुंकला तर आपण त्या कुत्र्याला जाऊन विचारू शकत नाही की का तू भुंकतोय, आणि तो कुत्रा खरोखर आपण का तू भुंकतोय विचारल्यानंतर खरंच तो कुत्रा आपल्याला उत्तर देणार आहे का? तर नाही देणार. म्हणजेच काय की आपण त्या कुत्र्याच्या भुंकण्याचा अंदाज लावू शकतो, अंदाजे आपण सांगू शकतो की त्याला काय प्रॉब्लेम असेल हे आपण सांगू शकतो, मात्र ठामपणे आपण त्याचं उत्तर सांगू शकत नाही की या या विशिष्ट कारणामुळे कुत्रा भुंकत आहे. किंवा जंगलातील जे प्राणी आहेत त्यांचं ओरडणं असेल, कावळ्याची कावकाव किंवा चिमणीची चिवचिव जी असेल त्याचा आपण अंदाज लावू शकतो. ठामपणे त्यांच्या कृती कोणत्या कारणासाठी झाल्यात हे आपण सांगू शकत नाही, कारण ते निसर्गतः निर्माण झालेली भाषा आहे, आपण त्याचे ठोकताळे लावू शकत नाही. आपण अंदाजे सांगतो की हे असं झालंय आणि हे असं झालंय. विशेषतः जे प्राणी पक्षी असतील किंवा इतर जे जंगलातील प्राणी असतील त्यांच्या भाषेला नैसर्गिक भाषा असं म्हणतात, कारण प्राणी किंवा पक्षी यांच्या भाषांच्या कोणत्याही शाळा नसतात, ते निसर्गतः तेच म्हणजे जसं कावळा हा कावकावच ओरडतो आणि चिमणी ही चिवचिवच ओरडते. कधी तुम्ही आयुष्यामध्ये ऐकलंय का की चिमणीची चिवचिव करण्याची शाळा असते किंवा कावळ्याला कावकाव म्हणायला शिकवणारी शाळा असते किंवा कावळ्याची आई कावकाव म्हणायला शिकवते, असं कधी ऐकलंय का? नाही, कारण हे शक्यच नाहीये, ते निसर्गतः शिकत असतात. बरं, कावळ्याने कावकाव म्हणावं असं कोणी सांगितलंय हे किंवा कुठल्या पुस्तकात लिहून ठेवलंय आणि ते वाचून कावळा कावकाव ओरडायला शिकलाय असं तरी कुठं लिहिलेलं आहे का? कारण हे प्राणी निसर्गतः त्यांचं त्यांचं कॉन्व्हर्सेशनचं किंवा त्यांचं त्यांचं संवाद साधण्याचं त्यांचे प्रत्येकाचे आवाज हे निसर्गतः निर्माण झालेले असतात आणि म्हणूनच स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषेमध्ये कावळ्याचे म्हणजे कावळ्याची कावकाव, चिमणीची चिवचिव हे सर्व किंवा जंगलातील प्राण्यांचं जी बोली भाषा बोलणं असतं किंवा संवाद साधण्यासाठी जे आवाज ते करतात ते सर्व नैसर्गिक किंवा स्वाभाविक भाषेचं उदाहरण असतात. थोडक्यात लक्षात काय ठेवायचं की स्वाभाविक म्हणजे काय की त्याचा पडताळा किंवा स्पष्टीकरण करता येत नाही, कारण आपण ठामपणे प्राणी पक्षी काय बोलतात हे सांगू शकत नाही, आपण त्यांचा फक्त अंदाज लावतो. शिवाय नैसर्गता निसर्गतः तयार होणारी भाषा असते, कारण त्याची कोणतीही शाळा नसते, हे मी तुम्हाला सांगितले, किंवा कोणीही ती माणसाने तयार केलेली नसते, ते निसर्गतः असतं. मग याच्यावर आपल्याला परीक्षेला प्रश्न या पद्धतीचे असतात की कावळ्याची कावकाव हे उदाहरण कोणत्या भाषा प्रकाराचे आहे, तर नैसर्गिक किंवा स्वाभाविक भाषा प्रकाराचे आहे. किंवा चिमणीची चिवचिव, वाघाची डरकाळी हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे भाषा प्रकारचे, तर स्वाभाविक किंवा नैसर्गिक. तर पानांची सळसळ, आता पानांचे पानं ज्या वेळेला वाऱ्याने हलतात त्यावेळेला जो सळसळ आवाज येतो तो सळसळ असा करावा असं काही माणसाने शिकवलेलं नसतं, ते निसर्गतः तो आवाज सळसळ हा निर्माण झालेला असतो. आणि म्हणूनच प्राण्यांचे ओरडणे मग वेगवेगळे, मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं कावळ्याची कावकाव, चिमणीची चिवचिव वगैरे वगैरे, पशुपक्ष्यांचे आवाज, पाना पानांची सळसळ ही सर्व उदाहरणे स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषेची आहेत. तर नीट लक्षात ठेवायचं आहे या गोष्टी. त्यानंतर कृत्रिम किंवा सांकेतिक हे दुसरी दुसरा एक भाषेचा प्रकार आहे. कृत्रिम म्हटलं की तिथं मानवाचा किंवा माणसांचा हस्तक्षेप आला तर पडताळा किंवा स्पष्टीकरण करता येणारा जो भाषा प्रकार आहे त्याला कृत्रिम किंवा सांकेतिक असं म्हणतात. ही माणसाने तयार केलेली भाषा असते. म्हणजे जसं आता मी तुम्हाला मराठी व्याकरणाचं हे जे शिकवते, भाषिक क्षमता म्हणजे काय, भाषा आणि त्यातला मूळ शब्द भाषा आहे किंवा भाषेची कौशल्ये कोणती, हे जे सगळं आहे हे विशिष्ट व्याकरणकारांनी तयार केलंय आणि ते आता तुम्हाला परीक्षेला डोकेदुखी बनलंय आणि ते डोकेदुखी होऊ नये म्हणून मी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवते, बरोबर आहे ना. तर हे जे सगळं शिकवते हे आपण माणसांनी तयार केलेलं आहे आणि ते निसर्गतः निर्माण झालेलं नाही. त्यामुळे जरी आता एखाद्याने विचारले की मॅडमचं हे लेक्चर कसलं आहे, तर भाषा विकास भाषा विचार या टॉपिकवरचं मॅडमचं लेक्चर आहे असं तुम्ही त्याचं स्पष्टीकरण करू शकता. शिवाय एखादा शब्द कसा तयार झाला हेही सांगू शकता. फॉर एक्झाम्पल, जसं मी इथे तुम्हाला दाखवते, जर एखाद्याने विचारलं अक्षय हा शब्द कसा तयार झाला, तर अक्षय शब्द अ अधिक क अधिक श अधिक य अधिक अ एवढ्या सगळ्या अक्षरांनी अक्षय हा शब्द तयार झाला हे आपण सांगू शकतो. अक्षय हे काय आहे, तर नाम आहे. नाम म्हणजे काय, नामाच्या कोणत्या प्रकारातील आहे, तर विशेष नाम आहे. अक्षय हा शब्द जर एखाद्या वाक्यामध्ये वापरला तर त्याचा वापर हा कर्त्यासारखाच करावा लागेल, बरोबर आहे ना, किंवा कर्मासारखाच करावा लागेल अक्षय या शब्दाचा. म्हणजे अक्षय या शब्दाविषयी आपल्याला सांगायचं झालं तर अनेक गोष्टी सांगू शकतो आपण व्याकरणिक दृष्ट्या, का तर त्याचं आपल्याला विशिष्ट असं स्पष्टीकरण करता येतं. म्हणूनच जी माणसाने तयार केलेली भाषा असते त्याला कृत्रिम भाषा असं म्हणतात. आणि त्याचा थोडंसं एक फरक पडतो तो म्हणजे सांकेतिक. सांकेतिक ह्याच्यासाठी म्हणायचं की अ कसा लिहावा, अ पासून ळ पर्यंतची अक्षर आहेत ती कशी लिहावी, किंवा क्ष आणि ज्ञ कशी लिहावं याचं एक विशिष्ट वळण असतं आणि त्या वळणानुसारच ती अक्षरं लिहायची असतात. जसं मी अ असा लिहिलाय आणि उद्या तो असं ळ सारखा लिहा आणि ह्याला अ म्हणा असं म्हटलं तर कुणी म्हणणार नाही, का तर अ म्हणण्याचे विशिष्ट असे संकेत आहेत आणि त्या संकेतानुसारच लिहिलं पाहिजेत, मग ते अक्षर असू देत किंवा अंक असू देत, समजतंय? तर म्हणूनच त्यांना सांकेतिक असं म्हणतात की जी भाषा माणसाने तयार केलेली असते त्याला कृत्रिम भाषा असं म्हणतात आणि ती कृत्रिम भाषा कशी लिहावी याचे विशिष्ट संकेत असतात आणि म्हणून त्याला सांकेतिक भाषा असं म्हणतात. आणि या भाषा प्रकाराचं स्पष्टीकरण करता येतं, जसं मी इथं अक्षय या शब्दाचं करून दाखवलं. शिवाय ही भाषा कशी असते, माणसाने तयार केलेली असते. टंकलेखन, ध्वनिमुद्रण, नकाशे, म्हणजे एखाद्या जगाचा असू दे, भारताचा असू दे, महाराष्ट्राचा असू दे, महाराष्ट्रातल्या आमच्या साताराचा नकाशा असू दे किंवा तुम्ही जे विद्यार्थी मला बघताय त्यांच्या कोणत्याही जिल्ह्यातला नकाशा असू दे, तर त्याच्यातून आपण आपलं घर कुठे आहे, आपलं गाव कुठे आहे, आपल्या गावाचं नाव काय हे तिथं स्पष्टपणे आपण नकाशामध्ये दाखवू शकतो आणि त्याच्यानुसार त्याचं स्पष्टीकरण देऊ शकतो. आणि म्हणूनच टंकलेखन, ध्वनिमुद्रण असेल, नकाशे हे सर्व कृत्रिम किंवा सांकेतिक भाषेचं उदाहरण आहे. शिवाय याच पद्धतीचे प्रश्न असेही असतात परीक्षेला की मराठी व्याकरण हे मराठी व्याकरणाचे पुस्तक हे उदाहरण कोणत्या भाषा प्रकाराचे आहे, तर कृत्रिम किंवा सांकेतिक. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण भाषा म्हणजे काय, भाषिक क्षमता म्हणजे काय, भाषेचे कौशल्य म्हणजे काय, त्या कौशल्यांमधले सुद्धा श्रवण दोष कोणते, वाचन प्रकार कोणते, लेखन प्रकार कोणते, तसेच भाषेचे दोन मुख्य प्रकार कोणते, स्वाभाविक आणि नैसर्गिक, या सर्वांचा अभ्यास इथं केलेला आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.